परिसरामध्ये अनेक दिवसापासून राजकीय गोष्टींवर हालचाली खलबत त्या ठिकाणी होतात. सगळ्यात पहिले सांगायचं झालं तर मी राजकारणात कमी आणि समाजकारणात अधिक काम करणारा माणूस आहे आणि म्हणून जोपासणारा मी माणूस आहे. आणि म्हणून आता टाकायला यायचं आणि गाडगं लपवायचं हा काही विषय नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या ठिकाणी होऊ घातलेल्या आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं आज विचार आपल्याला करण्याची गरज नाही. जे काही झालं असेल ते त्या ठिकाणी वर्षापासून कोणताही खंड न पडता मी आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये माझं कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. प्रत्येक हाकेला ओ देण्याचं काम केलं. फार काही मोठं काम मी आपल्या सर्वांसाठी करू शकलो अशातला भाग नाही, परंतु माझी जी काही कुवत आहे, मला जे काय करता येतं ते तुमच्यासाठी नक्कीच करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही लोकांनी सुद्धा मला अपेक्षेपेक्षा जास्त त्या ठिकाणी प्रेम देत राहिले. खरं सांगायचं तर समाजकारणामध्ये काम करत असताना मनापासून धडपड माझी त्या ठिकाणी असते, परंतु त्या धडपडीला यश येत असताना काही मर्यादा त्या ठिकाणी येतात आणि त्याच्यासाठी तुमच्याकडं एखादा अधिकार पाहिजे, एखादं पद पाहिजे, एखादं तुम्ही एखाद्या सभागृहाचे सदस्य असले पाहिजे. एका गावामध्ये गावाचा जर विचार केला तर गावामध्ये सांगत असताना एखाद्या व्यक्तीनं त्या ग्रामविकास अधिकाऱ्याला, ग्रामसेवकाला, तलाठ्याला, पांडेवाला जे काय काम सांगितलं असेल आणि तेच काम एखाद्या ग्रामपंचायत सदस्यानं सांगितलं असेल, एखाद्या सरपंचानं सांगितलं असेल तर त्याच्यात नक्कीच त्या ठिकाणी फरक पडतो. पडतो की नाही? पदाधिकाऱ्याचा त्या ठिकाणी. म्हणून सामाजिक कामाला जर का यशस्वीतेकडे न्यायचं असेल तर त्याच्यासाठी एखाद्या सभागृहाचा सदस्य असणं आवश्यक असतं. खरं तर मी समाजातला शेवटचा घटक, पक्षातला शेवटचा कार्यकर्ता स्वतःला समजतो आणि म्हणून जमिनीवर राहण्याचा सातत्यानं मी प्रयत्न केला. कधी हवेत राहिलो नाही, कधी नेता म्हणून त्या ठिकाणी वावरलो नाही. तुमच्या माझ्यामध्ये जो संवाद आहे तो सामान्य माणसाचा त्या ठिकाणी आहे. अगदी नातेवाईकाच्या पलीकडे जाऊन संबंध तुम्ही सुद्धा माझ्याशी जोपासले आणि मी सुद्धा त्या ठिकाणी ते जोपासण्याचा प्रयत्न करत राहिलो, याच्यानंतरही करत राहील. कुणी कुणासाठी काय करावं हा जबरदस्तीचा भाग नसतो आणि म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या मनानंच माझी उमेदवारी घोषित करणं मला त्या ठिकाणी योग्य वाटलं नाही. पक्षाला सुद्धा मी सांगितलं, पक्षानं जेव्हा विचारणा केली तेव्हा सांगितलं की बाबा लोकांचं मत जाणून घेऊन माझ्या जवळ असणारी जी माणसं आहेत त्या लोकांचा विचार घेऊन, त्यांची परवानगी घेऊन, त्यांची अनुमती घेऊनच मी आपल्याकडे त्या ठिकाणी येणार आहे. एक 5-6 दिवसाच्या पूर्वी पक्षाच्या एका विशिष्ट स्तरावर जेव्हा चर्चा झाली, म्हटलं मी सर्व गावामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर लोकांचं मत जाणून घेईन. जर लोकांच्या मनात असेल की आपण लोकप्रतिनिधी झालो पाहिजे किंवा निवडणूक लढवली पाहिजे, इथं बसलेल्या 5 लोकांनी जर मला म्हटलं बा निवडणूक लढू नका, तर मंदिराच्या ठिकाणी उभा आहे, मी या ठिकाणी सांगतो की आपल्या सर्वांच्या सोबत मी त्या ठिकाणी राहीन, कोणत्याही प्रकारची निवडणूक न लढता काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेन आणि हेच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून आता निवडणूक म्हटलं की अनेक पक्ष आले, गट आले, जात आली, धर्म आला, पंथ आला. काम करत असताना कोणतीही जात, कोणताही धर्म, कोणताही पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण त्या ठिकाणी, मी खरं तर राजकारणी माणूस म्हणून कधी वावरलोच नाही. राजकारणामध्ये जो ॲटिट्यूड असतो, जे काम करण्याची पद्धती असते की बाबा अरुण तौर माझ्या जवळचा नाही म्हणून त्याच्यासाठी आपण काहीच करायचं नाही, शेळके माझ्या जवळचे आहेत म्हणून त्याच्यासाठीच आपण काम करायचं. लोक काही चांगलं काम सांगण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, तर आपल्या सर्वांचं मत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलो, आपल्या सर्वांची परवानगी घेण्यासाठी आलो. आपण अनेकांना आतापर्यंत मतं दिली. लोकांना मतं देत असताना एका एका वर्षामध्ये लोकसभा, विधानसभा, 5 वर्षाच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, कॉटन मार्केट आणि खरेदी विक्री संघाला सुद्धा आपण शिक्के मारतो. पदवीधर मतदारसंघात सुद्धा काही लोक, मला वाटतं अरुणचं मतदान आहे पदवीधर मतदारसंघात, हा, तर त्याच्यात सुद्धा शिक्के, म्हणजे 5-7 निवडणुकीत एका 10 वर्षात 70 वेळा मतदान करण्याची वेळ आपल्यावर येते. मग आता अनेकांसाठी तुम्ही त्या ठिकाणी आजपर्यंत शिक्के दिले आणि अनेकांचा अनुभव त्या ठिकाणी बघितला. आता लोक कोण लोकप्रतिनिधी झाल्यावर तुमच्याशी कोण कसा वागला, कोणी कशा प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला दिली, तुमच्यापर्यंत येत असताना कसे ते वागले, किंवा तुम्ही बाहेरच्या गावाला सिंदखेड राजा असेल, दुसरबीड असेल, त्या ठिकाणी तुम्ही भेटल्यावर इतर लोकांचं बिहेवियर आणि माझं बिहेवियर जर तुम्ही तपासलं असेल तर नक्कीच माझा पेपर सोडवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, त्याचे मार्क गुणदान करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि म्हणून जर मी तुम्हाला त्या ठिकाणी योग्य वाटत असेल किंवा मला समोर करत असताना तुमच्या मनामध्ये कोणती शंका नसेल, इतर लोकांच्या तुलनेत जर माझा नंबर तुमच्याजवळ त्या ठिकाणी जवळचा असेल तर नक्कीच तुम्ही मला या निवडणूक प्रक्रियेमध्ये येण्याची परवानगी देसाल, अनुमती देसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्या आपले सुद्धा मध्ये जाऊन, नागपूरमध्ये जाऊन अनेक हेड आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून पैसे आणता येतात.
इम्रान प्रतापगडी नावाचा जो खासदार राज्यसभेवर दिलेला आहे तो महाराष्ट्राचा खासदार आहे, त्याच्यावर सुद्धा आपला हक्क आहे की त्याला पैसे आपण त्याच्याकडून मागण्याचा. हे इथपर्यंतची माहिती जेव्हा ठेवली जाईल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पैसे आणू शकता. आपल्याला आता आपल्याला वाटतं आपल्याला एकच आमदार आहे, आपल्याला 4-5 आमदार आहे. हे आता 6 महिन्यानंतर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी सांगसाल की इतर लोकांच्या तुलनेत माझं काम कसं आहे. मी तुम्हाला सांगितलं की माझा पेपर चे मार्क गुणदान तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करण्यासाठी मी आलो. मागच्या वर्षी मागच्या वेळेला अतिशय आपल्या सर्वांची मदत झाली, सहकार्य झालं, परंतु अगदी थोड्या गोष्टीसाठी थोड्या मतानं आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागलं. त्याबद्दलही मला कधी वाईट वाटलं नाही. कुणी विरोधात काम केलं असेल त्याचं मनही मी कधी दुखवलं नाही. याही वेळी जर का 4-2 लोकांना माझ्याबद्दल काही वाटत असेल की बाबा आम्ही यावेळेस तुमच्या विरोधात काम करतो, त्या माणसाचा सुद्धा मी द्वेष बाळगणारा माणूस नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या आपली निवडणुकीसाठी परवानगी घेण्यासाठी, आपली अनुमती घेण्यासाठी, आपलं सहकार्य मिळवण्यासाठी आणि ते नक्कीच मिळेल अशा प्रकारची आशा ठेवून मी आपल्यापर्यंत त्या ठिकाणी आलो.
अरे ते रात्री काढ ना मग. नेमकं.